मध्ये महायुतीच्याही तशा पद्धतीने आम्ही घोषित केलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याही आमच्या घोषणापत्रकामध्ये आम्ही पंधराशेचे एकवीसशे करणार सरकार आल्यानंतर हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं होतं. त्याच्यामुळे निश्चितपणाने कुठलाही एखादा शब्द ज्या वेळेला दिला जातो त्यावेळेला तो शब्द कधीही म्हणजे खोटा ठरत नाही किंवा कधी पडत नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही म्हटलं होतं पंधराशे देणार आणि त्यांच्या खात्यामध्ये ते मिळणार. त्यामुळे आम्ही जवळपास पाच महिन्याचे साडेसात हजार माझ्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट जमा झाले. तशाच पद्धतीनं आत्ता एकवीसशे तर आहेतच, पण त्याचबरोबर ही अधिक योजना प्रभावीपणे राबवणं आणि महिलांना आर्थिकरित्या त्या योजना आणखी सक्षमपणे राबवून त्यांना त्या ठिकाणी यशस्वी करणं ह्याकडे आम्ही जास्ती लक्ष केंद्रित करणार आहोत.
दादा म्हणतायत, पत्रकार महोदय, तुम्ही माझी सगळी भाषणं बघा, मी कुठेही म्हणलेलं नाही मी एकवीसशे करणार आहे, पंधराशे रुपये दिले जातील अशा पद्धतीने म्हणतायत. आर्थिक परिस्थिती, आर्थिक स्थिती आता महाराष्ट्राची सांभाळायची आहे, त्यामुळे कुठेतरी सुखवास केलेत त्यांना एकवीसशे.
<laughs> सगळ्या गोष्टी आर्थिक परिस्थिती सांभाळूनच कुठे ना कुठेतरी केल्या जातील, कारण शेवटी जी योजना आपण आणतो ती राबवली गेली पाहिजे. आज असंही कुठेही माता भगिनींच्या मनामध्ये ही शंका असता कामा नये की आता हे सत्तेमध्ये आलेले आहेत म्हणजे योजना बंद होणार आहे. ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे आणि कायमस्वरूपी चालू राहण्याच्या दृष्टिकोनातून जी योग्य ते पावलं उचलायची असतील ते नक्कीच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून उचलली जातील.